कारण ही घटना म्हणजे पहिल्यापासून चालत आली.
हं.
कारण गाडी कशी असं टर्निंग मारते तर का हॉर्न वाजवत नाही, हां, त्यामुळे तिथं त्या घटना अशा घडतच असतात.
हं, हं.
मी आता नॉनव्हेज होतं तर मी म्हणलं पार्सल घेतलं, बॅगीमध्ये टाकलं. आता मला काय माहिती त्या दिवशी अमावस्या होती, नॉनव्हेज मुळं लवकर झपाटलं जातं.
बरोबर.
हां, तर धुंदीमध्ये जाता जाता मला पाठीमागून असा आवाज आला काहीतरी अचानक.
हं.
तर मी काय एवढं पाठीमागं बघितलं तर कोण नव्हतं त्या टायमाला, जोडपं होतं असं बा असं आम्ही बाहेरून गोष्ट ऐकली होती ही.
हं. हं, हं.
त्यांचं जोडपं होतं. तर हे लोक तिथं कटल्या गेले, म्हणजे क्रॉस करताना हा ट्रेन खाली हे लोक आले होते.
हं. ट्रेन खाली आले.
एकाची मुंडी गायब झाली होती, हां, आणि एक बाई अशी म्हणजे मधून कटल्या गेली होती.
हं, हं, हं. हं.
हां, तर ती मुंडी काय सापडली नाही.
अच्छा.
हां, पोलिसांनी त्या व्यतिरिक्त खूप म्हणजे तहकीकात केली की बाबा ही मुंडी सापडावी, फक्त त्यांचं धडच राहिलं, कोणतरी आपल्याला पाठीमागून आवाज देतंय आणि कोणतरी आपल्याला पकडतंय.
हं, हं. हं.
त्या व्यतिरिक्त ज्या व्यक्तीने माझा जो पाय पकडला, हा मी खूप धडपड केली की त्याच्याकडून आपण सुटावा, हा कसं आपण इथून सुटलं पाहिजे.
हं. हं, हं. हं.
हा मी आवाज केला, वाचवा वाचवा.
हं.
हा ती त्यांना सांगत होती की बाबा मला या शरीरामध्ये मला हा चांगला आराम मिळतो, हा मला या शरीराला सोडायचं नाहीये.
नमस्कार सर.
नमस्कार सर, माझं नाव गौतम आनंद भवार आहे.
काय नाव सर आपलं? गौतम आनंद भवार.
भवार. हो,
कुठले सर आपण मूळचे?
मी पुण्याचा आहे. माझा तालुका आहे राजगुरुनगर खेड, जिल्हा पुणे.
खेड तालुका.
हो, खेड तालुका आहे, जिल्हा पुणे आहे माझा.
ओके. हं. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सर मी आपला माझ्या मित्राच्या मोबाईलमध्ये बघितलं तुमचा हा प्रोग्राम, त्या इच्छू ते मला असं वाटलं की आपण पण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हा संपर्क केला.
हं. हं, हं, हं. ओके. काय घटना घडली होती सर आपली?
तर माझ्यामध्ये अशी घटना घडली होती की पहिला मी कॅटर्सचं काम करत होतो.
हं, हं.
ते एक दिवस आम्हाला ऑर्डर आली होती मयूर लायन्स क्लबमध्ये.
हं. हं, हं.
तर मी तिकडे गेलो होतो. आम्ही माझे मित्र होते पाच सात जण.
हं.
तर नॉनव्हेजची ऑर्डर होती, ते होते ख्रिश्चन, तर हा ख्रिश्चन होते, क्रिसमसची ऑर्डर होती.
हं, हं. ख्रिश्चन. हं.
तर त्या व्यतिरिक्त म्हणजे आम्ही ऑर्डर बिर्डर पार केले, आम्ही तिकडे जेवण केलं, प्रोग्राम तिकडे चांगला झाला.
हं.
पण आम्ही रात्री आम्हाला नाही नाही म्हणता दोन पावणे दोन वाजले.
हं.
तर सर बोलले तुम्हाला काय जेवण करायचं, कोणाला जेवण करायचं जेवण करा, कोणाला पार्सल घेतला तर पार्सल घ्या.
हं. हं.
तर मी म्हणलं चालेल, आपण आता एवढ्या रात्री कोण जेवणार नाही आहे, त्यामुळे मी पार्सल घेतला.
हं.
तर पार्सल घेतला तर माझे मित्र बोलले गौतम भाऊ आम्ही पण पार्सलच घेतो, आता काय हा जेवणाचा टाईम नाही आहे दोन वाजता.
हं.
तर म्हणलं ठीक आहे आपण पार्सल घेऊ, तुम्ही चार नंबर ओटीला उतरा.
हं.
मग मी तसंच खाली उतरून आपलं पटरी पटरीने जातो.
हं.
हां हा रेल्वे स्टेशन आहे ना, तिथून आपण समोर गेलो तर तिकडं फॉरवर्ड लाईन लागते.
पटरीने म्हणजे रेल्वे स्टेशन? हां. हां. हे कुठल्या रेल्वे स्टेशनचं सांगताय तुम्ही?
हे आपण उल्हासनगर स्टेशन, उल्हासनगर स्टेशनचं आहे व्यतिरिक्त.
उल्हासनगर. अच्छा. हां.
आणि त्यामध्ये कसं तिथं आता फॉरवर्ड लाईनला जो रस्ता जातो फाटकला, हां तर तिथं पहिले असे खूप कटलेत, कारण ही घटना म्हणजे पहिल्यापासून चालत आली.
हं. हं.
कारण गाडी कशी असं टर्निंग मारते तर का हॉर्न वाजवत नाही, हां त्यामुळे तिथं त्या घटना अशा घडतच असतात.
हं, हं. हं, हं.
मी आता नॉनव्हेज होतं तर मी म्हटलं पार्सल घेतलं, बॅगीमध्ये टाकलं. आता मला काय माहिती त्या दिवशी अमावस्या होती, हां आणि अमावस्याचा दिवस होता.
हं. हं, हं.
पाव मला कमीत कमी दीड पावणे दोन वाजले. मी मित्रांना बोललो तुम्ही आता काय चार नंबर ओटीला उतराल, तर मग मी तसंच तिथून उतरून आपल्या घरी जातो.
हं, हं. हं.
आता मला एवढं लक्षात नाही राहिलं की ही अमावस्या आहे.
बरोबर. आणि तुम्ही नॉनव्हेज घेऊन होते.
हा हो आणि मी नॉनव्हेज घेऊन येतो त्या टायमाला.
हं.
म्हणतात असे की बाबा नॉनव्हेज मुळं लवकर झपटलं जातं.
हं. बरोबर.
हां तर त्या दिवशी मी पटरीने जात असताना मला असा थोडासा भास झाला, आपण आज पटरीने चाललो आहे, हां अशी काही आपल्या दुर्दैवाने ही घटना घडू नये, कारण आपला बॅगीमध्ये जेवण आहे नॉनव्हेज.
हं. हं. बरोबर.
हो मी आपला चाललो होतो आपल्या धुंदीमध्ये.
हं.
तर धुंदीमध्ये जाता जाता मला पाठीमागून असा आवाज आला काहीतरी अचानक.
हं.
तर मी काय एवढं पाठीमागं बघितलं तर कोण नव्हतं त्या टायमाला.
म्हणजे नेमकं कसला आवाज होता?
म्हणजे आवाज असा माणसासारखा आवाज आला होता, हम्म हम्म. ते अजून जास्त घाबरलो.
बरोबर.
हो जास्त घाबरल्यामुळं तर मी विचार केला आता आपल्याला इथून लवकर सपटला पाहिजे, इथून लवकर नाही गेलो तर आपण उद्या प काही क कमी जास्त घटना झाली आपल्या अंगावरती, हां तर आपण कोणाला एवढ्या रात्री आवाज देणार.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि स्टेशनावर तेवढी पब्लिक नसते दोन पावणे दोनच्या दरम्यानमध्ये एवढी उल्हासनगरमध्ये.
हो. हं.
तर माणसाचा असा घुन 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 आवाज येत होता.
हं.
आणि त्या टायमाला जोडपं होतं असं बा असं आम्ही बाहेरून गोष्ट ऐकली होती ही, त्यांचं जोडपं होतं.
हं. हं, हं.
तर हे लोक तिथं कटल्या गेले.
हं,
म्हणजे क्रॉस करताना हा ट्रेन खाली हे लोक आले होते.
ट्रेन खाली आला.
एकाची मुंडी गायब झाली होती.
हम्म, हम्म, हम्म.
हा आणि एक बाई अशी म्हणजे मधून कटल्या गेली होती.
हम्म.
हा तर ती मुंडी काय सापडली नाही.
अच्छा.
हा पोलिसांनी त्या व्यतिरिक्त खूप म्हणजे तहकीकात केली की बाबा ही मुंडी सापडावी, फक्त त्यांचं धडच राहिलं.
हम्म, हम्म.
तर ते धड त्या लोकांनी सेंट्रल हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांची काय ब पोस्टमार्टम ते हे केलं त्या त्या लोकांनी व्यतिरिक्त. त्या व्यतिरिक्त झाल्यानंतर ही घटना म्हणजे असं लोक बोलत होते की बाबा यांची मुंडी नाही सापडली काय नाही आणि अचानक धडच सापडलं आणि त्या बाईची असं अशी अवस्था. आणि ते लोक होते बदलापूरचे,
हम्म.
कॉलेजच्याच पोरगा पोरगी होती, तर ते बदलापूरचे होते.
हम्म. मग तुम्ही जेव्हा पटरीवर येत होते, हे त्या ठिकाणची गोष्ट आहे का?
हा जेव्हा मी पटरीवर हो. जे आणि ही घटना सर्वांना माहिती आहे उल्हासनगरमध्ये ही घटना घडलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणजे मी जेव्हा येत होतो दोन पावणे पा दोनच्या दरम्यामध्ये, तेव्हा मला हे माझं जाणवलं की कोणतरी आपल्याला पाठीमागून आवाज देत आहे आणि कोणतरी आपल्याला पकडतंय.
हम्म. हम्म.
त्या व्यतिरिक्त ज्या व्यक्तीने माझा जो पाय पकडला, हा मी खूप धडपड केली की त्याच्याकडून आपण सुटावा, हा कसं आपण इथून सुटलं पाहिजे.
हम्म, हम्म.
हा मी आवाज केला वाचवा वाचवा, हा तरी मी अशी धाव घेतली. मी म्हटलं नाही, आपल्याला या माणसाकडून आपल्याला याची सुटका करायची आहे.
हम्म, हम्म.
हा मी तिथून धाव घेऊन कसा बसा स्टेशनापर्यंत आलो.
हम्म.
हा स्टेशनापर्यंत आलो तर तिथं सेक्युरिटी गार्ड होता.
हम्म.
तर मी त्यांना सांगितलं सर अशी अशी गोष्ट झाली माझ्यासोबत, हा हा कोणीतरी मला पकडण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म. हम्म.
हा तर ते लोक म्हणले कोण होतं, म्हणलं मी सर पाठीमागून बघितलं, धावत धावत स्टेशनापर्यंत आलो, पण पाठीमाग बघून बघतो तर कोणच नव्हतं.
हम्म.
त्यानंतर मी मला त्या लोकांनी मला घरापर्यंत सोडलं, आर पी एफ वाल्या लोकांनी.
हम्म, हम्म.
त्यांनी मला घरापर्यंत सोडलं. तर माझी आई होती त्या टायमाला, आई बहीण, आई बहिणींना त्यांनी सांगितलं की बाबा हा मुलगा खूप घाबरलेला आहे, हा या मुलांनी असं असं म्हणजे त्यासोबत ही घटना झालेली आहे, हा आणि याच्याकडे नॉनव्हेजला आम्हाला जेवणही सापडलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या टायमा या व्यतिरिक्त अमावस्या असतानाही त्या व्यक्तीने ही अशा नॉनव्हेज वस्तू आणल्या कशा.
हम्म.
तर मी माझ्या आईने त्यांना सांगितलं की बाबा माझा मुलगा कॅटरसला जातो, हा त्याला तीनशे रुपये रोज आहे म्हणून तो त्यांनी म्हणजे तो जेवण आणायचो आम्ही, त्याच्या व्यक्ती व्यतिरिक्त आम्ही ते जेवण करून झोपून जायचो.
हम्म. हम्म.
तर मला असं असं काय मतलब वाटलं नाही की मी जेव्हा मी झोपलो हां तेव्हा मला कसं तरी अंगामध्ये होत होतं की मला असं कोणतरी असं जवळ घ्यायचा प्रयत्न करते.
हं. रात्री झोपताना?
हो, रात्री झोपताना जवळ करते म्हणजे असं कोणतरी मला म्हणते की बाबा तू हा तू आता सध्या माझा आहे, तू माझ्या अं- अंडरमध्ये आहे.
अच्छा.
हा हा जेव्हा मला तुला मारायचं मी तेव्हा तुला मारू शकतो.
मग? अरे बापरे!
हा, तर मी अजून जास्त घाबरलो आणि नंतर काय करणार, मी आईला उठू पण नाही शकत ना बहिणींना उठवू शकत. हां, तर मग सकाळ झाली तर मी आईला ही घटना सांगितली, आई अशी अशी माझ्याशी घटना झालेली आहे.
हं, हं. हं.
तर आईने एक बंगाली बाबाचं नाव ऐकलं होतं.
हं.
आता ते मतलब भरपूर लोकांना माहिती आहे बंगाली बाबाचं नाव आहे.
हं, हं.
तर तिथं मला नेलं, तर तिथं ते लोक अशी म्हणजे चौकोनी कुंड असते, त्या कुंडांना ते आग लावतात.
हं. हं.
ते आग लावल्यानंतर बाबा असे समोर बसले होते आणि मला असं समोर बसवलं होतं आणि मला काहीच ध्यान नव्हतं की मी काय करतोय.
हं.
तर त्या बाबांनी अशा चारी बाजूंनी असं कुकू फिरवलं.
हं.
हां, तर त्या बाबांना माझ्या तोंडातून अचानक म्हणजे अलग शब्द निघाले की बाबा तू कोण आहे. हा हा, असं मला जाणवलं.
हे तुम्हाला असं जाणवलं की दुसरंच बोलतंय कोणतरी,
हा का हा दुसरं कोणतरी माझ्या व्यतिरिक्त बोलतोय समोरच्याला.
तुम्ही नव्हते बोलत.
तेव्हा मी नव्हतं बोलत. मी त्या बाबाला बोललो, तू हे काय करतोयस, हा तुला काय हक्क दिला कोणी, हा हा आणि तू मला काय करू शकत नाही.
हं. हं, हं.
हो, तर त्या बाबांनी तो बाबा मला विचारलं की बाबा तू कोण आहे, हा तुझं नाव काय.
हं.
तर मी तेवढं मी म्हणजे माझं नाव सांगितलं की बाबा माझं नाव गौतम आहे.
हं, हं.
तर म्हणलं तुझं नाव गौतम नाही आहे, हा तुझ्या अंगात कोण आहे.
हं.
म्हणलं सर मला काय माहीत नाही हा कोण आहे, पण तुझ्या व्यतिरिक्त तुझ्या तोंडातून तुझा आवाज नाही आहे.
हं.
तर त्या बाबांनी काहीतरी जो भंडारा होता त्यांच्या हातामध्ये तो तो त्यांनी आगीमध्ये टाकला. त्या आगीमध्ये टाकून त्यांनी दोन मला छड्या पण मारल्या. हां, दोन छड्या मारून त्यांनी विचारलं की बाबा तू त्या पोराला असा त्रास का देऊ राहिलीस. हां, तर ती मग ती त्यांना सांगत होती की बाबा मला या शरीरामध्ये मला हा चांगला आराम मिळतो, हा मला या शरीराला सोडायचं नाहीये. तर माझी आई अजून जास्त घाबरली. हां, आणि त्या व्यतिरिक्त म्हणजे एका बाईने माझ्या आईला सांगितलं होतं की बाबा रे रोडला मीरा दत्तार बाबा म्हणून आहे, फेमस आहे दर्गा.
हं. हं.
तर तिथं मला काही दिवसांनी नेलं गेलं.
हं, हं.
तर तिथं नेल्या गेलं, ने नेत जात असताना तिथं ज्या दर्ग्याच्या पायऱ्या असतात, आता समजा आता तुम्हाला काय आहे हां तर पायरी माणूस चढू शकत नाही, हां अगर आपल्याला काय असेल बाहेरचं, हां तर त्या व्यतिरिक्त मला असं जाणवलं.
हं. हं. बरोबर.
आणि त्या व्यतिरिक्त मी दोनदा धाव घेतली. दोनदा धाव घेताना आईने मला दोनदा दोन चापट बिपट मारले. हा, आणि गलतीने आईच्या अंगावर माझा पण हात पडला गेला.
तुम्हाला जाणवत नव्हतं का तुमच्यासोबत काय चाललंय?
हो, हा, काय चाललंय माझ्यासोबत काही नाही आहे, काहीच जाणवत नव्हतं की मी काय करतोय.
नाही म्हणजे आता तुम्ही
माझ्या बहिणीला पण मी दोन तीन शब्द उलटे बोललो. हा, माझ्या आईला पण दोन तीन शब्द उलटे बोललो. तर नंतर मला कसं तरी जबरदस्ती चार पाच जणांनी पकडून, माणसांनी जबरदस्ती खेचत खेचत त्या दर्ग्यापर्यंत आणलं. मग तिथं ते लोक अशी साखळी देतात बांधायला.
हम्म.
ते पायामध्ये माझ्या साखळी बांधल्या गेली. पायामध्ये साखळी बांधल्यानंतर मला जो तिथं मुजा मुजाफिर असतो, जो दर्ग्यामध्ये देखभाल करतो, जो मुजाफिर, त्यांनी मला गुलाबाचं पाणी पाजलं.
हम्म. हम्म.
त्यांनी जो तिथं जो अगरबत्तीचा जो भंडारा असतो तो त्या दर्ग्यावरून फिरून त्यांनी माझ्या डोक्यावर लावला.
हम्म. हम्म.
तेव्हा मला थोडंसं कसं तरी म्हणजे असा भास झाला की बाबा की माझ्यासोबत अजून जास्त काय होऊ राहिले, हां, अजून त्रास वाढ वाढू राहिला.
अजून त्रास वाढला.
तर त्या बाबांनी ते आपलं मोराचे जे पंख असतात, हां, ते बाबाच्या इथून ते मोराचे पंखाचं ते हे उचललं त्यांनी.
हा.
मग त्यांनी ते मला असं पाच सहा वेळा खूप मारलं पाठीमध्ये.
हा.
ते खूप मारलं तर मला थोडंसं हळूहळू हळूहळू थोडा फरक पडू लागला.
हम्म. आराम.
हां, थोडं म्हणजे असं वाटलं की बाबा मला थोडासा आराम आहे.
हम्म. हम्म.
पण तिथं जेव्हा मला बांधल्या गेलं तेव्हा ते लोक माझ्या आईला बोलले की बाबा तुम्ही आता इथे येऊ नका, तुम्हाला तुमच्या मुलाला अगर खरंच चांगलं करायचं असेल तर तुम्ही फक्त हप्त्यातून एकदा भेटायला यायचं.
हम्म. तुम्ही तिथेच होते का?
हो, मी तिथंच होतो.
हम्म.
तर त्या टायमाला आता म्हणजे तिथं जिथं बांधतात त्या व्यतिरिक्त तिथं लेडीज पण होत्या, काही जेंट्स होते, काही लहान लहान पोरं होते बांधले गेलेले.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिथं आमचा नगारा असतो दोन वाजता.
हम्म.
दोन वाजता जो नगारा होतो त्यामध्ये आपल्याला काही भान नस भान नसते की आपण काय करतो त्या नगारामध्ये.
हम्म. हम्म.
हां, आणि त्या नगारामध्ये मी माझं डोकं आपटू आपटू आपटायचो. काही लोक कसेही न नाचायचे, कसेही कोणाला मारायचे.
हम्म. हम्म.
हां, आणि त्यामध्ये माझ्या दोन तीन वेळा डोकं फु फुटलं होतं.
हम्म.
तर आई आई म्हणे की हा जास्तच होऊ राहिला.
हम्म.
हां, तर ज्या म्हणजे तर नंतर मुजाफिरनी त्या आईला माझ्या आईला खूप समजवलं की काही नाही आहे, जे जी आत्मा असते, हां, जो नगारा होतो तो बाबाचा असतो.
हम्म. हम्म. हम्म.
हां, जो नगारामध्ये जे आम्ही जो नगारा वाजवतो जी जे त्याच्यामध्ये हां जी आत्मा असते तो नाचत नाही आहे, पण त्याची आत्मा त्याला नाचवते.
हम्म. हा, बरोबर.
ज्याची जी आत्मा असते त्या शरीरामध्ये ती आत्मा त्याला नाचवते.
हम्म.
हां, तुमचा मुलगा नाचत नाही आहे, आम्हाला फक्त त्या आत्माला बाहेर काढायचे.
हम्म. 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 हम्म.
हां, आणि त्या टायमाला मी म्हणजे मलाही सूज नव्हती की मी काय खात होतो काही नाही.
हं, हं.
हां, त्या व्यतिरिक्त मी असं कधी चिखल खाल्ला, हां, कधी स्वतःची घाण काय म्हणजे असं मा हा हो, भानच नव्हतं त्या टायमाला मला की मी काय करतो काय नाही.
हं, हं. तुम्हाला भानच नव्हतं. हं, हं.
तर त्या मुजाफिर मला दर दुपारी बाबाच्या इथं न्यायचा, बाबाच्या इथं बसवायचा, मला गुलाबाचं पाणी द्यायचे.
हं. हं, हं.
हां, तिथं भंडारा भेटतो. त्या भंडाऱ्यामध्ये म्हणजे आपल्याला असं पा पाणी पाणी थोडंसं देणार, त्यामध्ये भंडारा टाकून ते आपण प्यायचं.
हं. हं.
तर ते मला कमीत कमी एक महिना त्या लोकांनी माझ्यावरती ही ट्रीटमेंट केली.
हं.
हे ट्रीटमेंट केल्यानंतर मला थोडंसं चांगलं बरं वाटलं. नंतर माझी आई आली होती मला भेटायला. मी आईशीही चांगली बात केली की बाबा आता मला थोडंसं बरं वाटतं आहे.
हं. हं.
हां, की बाबा आता म्हणजे असं वाटतं की मला की मग मला हे मुसाफिर लोकं मला चांगले करतील.
हं.
हां, अगर मी चांगला झालो हां तर मी दोन पैसे कमवणार. हां, मग माझ्या आईचा देखभाल करणार, माझ्या बहिणीची देखभाल करणार.
हं, हं. हं.
हां, की आज आमच्या पाठीपुढं कोण नाही आहे. हां, आज माझी आईने माझ्यासाठी एवढं केलं.
हं.
हां, माझ्या बहिणी होय, माझ्या बहिणीने मला एवढा साथ दिला. हां, आणि त्या व्यतिरिक्त मला नाही नाही म्हणता नोव्हेंबरच्या एकतीस तारखेपर्यंत मला त्या मुसाफिरनी कसंही चांगलं केलं.
हं.
त्यांच्या देवाच्या कृपेने मी चांगला झालो.
हं, हं.
हां, आणि चांगला झाल्यानंतर माझ्या आईने दर्ग्याला चादर वाहिली.
हं.
हां, अशी तिथं चादर मिळते की बाबा ज्याची जी मनोकामना पुरी होते त्यांनी चादर व्हायची.
हं, हं. हं, हं.
हां, व हार व्हायचे, अगरबत्ती व्हायची आणि तिथं एक समुद्र आहे, तिथं समुद्रामध्ये जाऊन तिथं स्नान करायची.
हं.
तिथं स्नान केलेली खूप चांगलं असतं.
अच्छा.
तिथं स्नान केली की ते ते तिच्या पाठीमागची जी पीडा असते ती दूर होते. आणि हे सर्व माझ्यासोबत झालं.
हं, हं.
आणि नंतर मी चांगला झालो आणि मग मुसाफिरनी मला ते कडं दिलं होतं. ते म्हणले तुम्हाला हे सव्वा महिने पाळावं लागेल.
हं. हं.
मी तो सव्वा महिनाही पाळला आणि त्यामध्ये मला असं खूप चांगलं वाटलं.
हं, हं.
आणि त्यानंतर मी चांगला झाल्यानंतर परत माझे मा माझ्या मनामध्ये वाटलं की नाही बाबा, आपल्याला या देवाने आज आपल्याला चांगलं केलं, हां, की आज आपण त्याचं दर्शन घेतलं पाहिजे.
हं. हं, हं.
हां, तर मी चांगला झाल्या ना झाल्यानंतर मी त्या दर्ग्याला गेलो.
हं.
दर्ग्याला चादर वाहिली. बाबाशी म्हटलं, बाबा तुझा असाच हात राहू दे माझ्या डोक्यावरती. हां, जेव्हा आज तू मला चांगलं केलं, हां, आज मी दोन पैशाला लागलो, आज माझ्या बहिणीची मी देखभाल करू शकतो, माझ्या आईची देखभाल करू शकतो.
हं. हं.
बस एवढं मुजावरला बोलून मुजापूरनी मला कडबिडं बांधलं आणि तेव्हाच मी तिथून दर्शन घेऊन घरी आलो.
मग तुम्ही नीट झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या रेल्वेच्या पटरीवर गेले का जिथे हे?
नाही, त्यानंतर मग तिथं रेल्वे लोक रेल्वेवाल्यांनी तिथं अशी प मतलब मध्ये हे भिंत बांधली की तिथून आजपासून कोणी जावा नाही.
हं.
आज पण ती भिंत तिथंच आहे.
हं, हं. म्हणजे पूर्वी तिथे फाटक लोकांना यायला जागाच नाही राहिली आता.
म्हणजे तो रस्ता पूर्ण बंद केला आता. नाही, लोकांना लागाच नाही आहे, कारण का तिथं अशा खूप घटना घडल्यात.
हं.
माझ्या माझ्याशीच नाही, हा अशा खूप लोक आहेत.
हं, हं.
माझी मैत्रीण होती दीपा म्हणून नावाची, तिच्याशी पण ही अशी घटना घडली होती मध्ये, पण ती त्या तेव्हा चांगली झाली होती.
हं, हं.
पण नंतर तिच्या सख्याच बहिणीने तिच्यावर करणी केली होती, तेव्हा पण तिला तिथं त्या दर्ग्यामध्ये बांधलं होतं. तिला त्या दर्ग्यामध्ये दोन महिने ठेवलं होतं. हां, दोन महिने ठेवल्यानंतर ती पण चांगली झाली. पण तिने तिच्या बहिणीचं स्वतः तोंडाने नाव फोडलं की माझ्या सख्या बहिणीने माझ्यावर करणी केली होती. म्हणजे हा त्या द- दर्ग्याचं एवढं कुलदैवत आहे.
अरे बापरे! हं, हं.
हां, तिथे एवढे लाखो लोक येतात, मोमेटिन लोक, हां, फोटो काढायला की बाबा त्यांच्यावर ज्या घटना घडलेल्या आहेत, हां, त्यांच्या कहाण्या घेतात.
हं.
हां, कारण आम्हाला माहिती आहे की आम्हाला काय जाणवलं काय नाही, हां, आमच्याशी काय घटना घडल्या.
हं.
बस.
त्या दर्ग्याचं काय नाव?
अं, त्या दर्ग्याचं नाव आहे अं, मीरा दत्तर बाबा म्हणून.
मीरा दत्तर बाबा.
हो, ते डाका रोडला पहिलंच स्टेशन लागतं, रे रोड म्हणून आहे, रे रोड म्हणून आहे तिथं तो रे रोड.
कुठे आहे ते? Dhaka road. Ring road. Ray road.
हो, तिथं तुम्ही उतरले, कोणत्याही टॅक्सीवाल्याला बोलले की बाबा मला दर्ग्याला जायचं आहे, कोणत्याही टॅक्सीवाला डोळे बंद करून सोडतो, काही वीस रुपये घेतात.
हं. हं. हं, हं.